स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह गाणं आणि विधान केल्यानंतर ठाण्यात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. सोमवारी दुपारी शिंदे गटानं ठाण्यातील टेंभीनाका परिसरात कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, तसंच त्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान आणि गाणं केलंय. समाजमाध्यमातून याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता शिंदे गटाकडून याविषयी संताप व्यक्त केला जातोय. मुंबई आणि ठाण्यात त्याचे पडसाद उमटत आहेत. सोमवारी दुपारी शिंदे गटाचे कार्यकर्ते टेंभीनाका येथील आनंद आश्रमात जमले होते. त्यानंतर कार्यकर्ते आनंद आश्रम ते टेंभीनाका चौकापर्यंत चालत गेले. तिथे कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळेला महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस कुणाल कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे परिसरात वाहतूक कोंडी झाली होती.
पाठिंबा देत आहे कुणाला?
सगळ्यात पहिली गोष्ट, दिशा सालियन प्रकरणाला कुठेतरी लक्ष वळवण्यासाठी हे खास करून भांडूपचा तो संजय राऊत यांनी पैसे देऊन सुपारीबाज कुणाल कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष, दिशा सालियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्राकडे दुसरीकडे वळलं जावं या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार. शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम, गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि 2.5 वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना 100% एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सालियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं या एकमेव कारणासाठी या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आणि गनिमी कावा कसा खेळायचा ते आम्हा शिवसैनिकाला कोणी शिकवायची गरज नाही. आणि संजय राऊत साहेब, हे तुमची खेळं आता बंद करा, समजलं की नाही? आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये. तुम्ही शिवसेना संपवली, सगळं संपवलं, आता तुम्हाला अजून काय करायचंय? तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये टाकायचंय काय? काय कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं? बंद करा. आणि या अशा सुपारीबाज कुणाल कामरापासून आम्ही घाबरणार, आमचं लक्ष विचलित होणार नाही. आम्ही जेव्हा समाधानी होऊ तेव्हा आम्ही त्याला फरफटत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखल खेचून मारू आम्ही त्याला.
कुणाल कामराचा स्टुडिओ देखील तोडण्यात आलेला आहे. त्या शिवसैनिकावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत.
हा, तर हे तो सिर्फ झाकी आहे. आमच्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादाला कोणी लागायचं नाही. एकनाथ शिंदे अंगार आहे, बाकी कोण अंगार आहे.
त्यांच्यावर त्यांच्या खांद्याला खांदा लावून अख्ख्या महाराष्ट्रातील, देशातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे तमाम लाडक्या बहिणींसाठी केलेलं कार्य, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी केलेलं काम कोणीही विसरू शकत नाही. म्हणून तुम्ही अशी थेर करणं बंद करा.
तर कारवाई झाल्यानंतर पुढचं पाऊल कसं असणार आहे? अधिवेशन सुरू आहे, जर तो सापडला नाही तर?
कुणाल कामरावर तर शिक्षा होणारच, पण याच्या पुढे आता सांगून ठेवतो तुमच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या विरुद्ध कोणी वागलं नाही बघा तर आम्ही त्यांचे डोळे.